नमस्कार, मी मेजर प्रकाश पाटील. माझ्या दोन्ही डोळ्यांच्या मोतीबिंदू सर्जरीच्या निमित्तानं मी नुकताच सांगलीच्या अनुराधा आय हॉस्पिटलमध्ये गेलो. पहिल्याच भेटीत हॉस्पिटलच्या भव्यतेची माझ्या मनावर छाप पडली. पंधरा हजार फुटाच्या विस्तीर्ण प्लॉटवर पस्तीस हजार फुटाचे चार मजली फक्त डोळ्यांच्या इलाजासाठीची पन्नास बेडचे भव्य हॉस्पिटल डोळ्यात भरल्याशिवाय राहिले नाही. पहिल्या मजल्यावरील वेटिंग रूम आणि रिसेप्शनच्या भव्यतेत तीस फूट उंचीच्या अर्धपारदर्शक छताने आणखी भर घातली आहे. भिंतीवरील तमसोमा ज्योतिर्गमय या समर्पक वाक्याभोवती बनवलेले सुंदर चित्र आणि डोळ्यांच्या अनेकविध आकृत्यांनी सजवलेले सुंदर म्युरल वातावरण प्रसन्न करतात. पेशंटचं कार्ड बनवण्यापासून त्याच्या डोळ्याच्या टेस्ट, सर्जरी पूर्वीची तयारी, प्रत्यक्ष सर्जरी आणि त्यानंतरचे केअर या सर्वांमध्ये कुठेही पेशंटला वाट पाहावी लागत नाही. कागदपत्रे, test, surgery, post surgery care या नैसर्गिक प्रवाहात पेशंट अलगदपणे कसा पुढे सरकत जातो हे कळत सुद्धा नाही. उत्तम इलाजाबरोबर कार्यक्षम व्यवस्थापनाला हॉस्पिटलमध्ये खूप महत्त्व दिले गेलं आहे. या हॉस्पिटलमध्ये फक्त डोळ्यांच्या आजाराचे अकरा तज्ज्ञ डॉक्टर्स आणि त्यांच्या मदतीला ब्याण्णव पॅरामेडिक स्टाफ, सोबत अनेक अत्याधुनिक उपकरणं, एक दोन नव्हे तर तब्बल पाच ऑपरेशन थिएटर्स आणि व्यवस्थापनासाठी तीन अनुभवी व्यवस्थापक. आणखी काय हवं एक उत्तम हॉस्पिटल चालवण्यासाठी? इथले प्रमुख डॉक्टर मिलिंद किल्लेदार यांनी दोन दशकापूर्वी आपल्या आईच्या स्मृतीसाठी हॉस्पिटल काढण्याचं स्वप्न पाहिलं आणि स्वप्नावर ही सुंदर हॉस्पिटल त्यांनी उभं केलं. रुग्णसेवा हीच ईश्वर सेवा ही भावना सतत मनात ठेवून साठी गाठत आलेले हे ध्येयवादी डॉक्टर उत्साहाने, तत्परतेने आणि निरपेक्षपणे सेवा देत असतात. डॉक्टर किल्लेदार इतकेच ध्येयवादी आणि उच्च शिक्षित डॉक्टर त्यांचे महत्त्वाचे सहकारी आहेत. त्यापैकी डॉक्टर संतोष आफळे, डॉक्टर अभिनंदन पाटील, डॉक्टर संगीता मालानी हे त्यांचे महत्त्वाचे सहकारी. इथं दररोज दोनशेच्या आसपास पेशंट तपासले जातात आणि अठरा ते वीस निरनिराळ्या सर्जरी केल्या जातात. मोतीबिंदू, काचबिंदू, तिरळेपणा, लासिक, रेटिना आणि कॉर्निया इत्यादी अनेक अवघड शस्त्रक्रिया इथले निष्णात डॉक्टर नियमितपणे करीत असतात. हॉस्पिटलच्या नेत्रसेवा प्रतिष्ठान या सेवाभावी संस्थेतर्फे दरवर्षी गरीब पेशंट्सवर सहाशे ते सातशे सर्जरी केल्या जातात. म्हणजे दररोजच्या अठरा ते वीस सर्जरीपैकी किमान दोन सर्जरी समाजसेवेच्या भावनेतून पूर्णतः मोफत किंवा अत्यल्प खर्चात केल्या जातात. म्हणजे दररोजच्या अठरा ते वीस सर्जरीपैकी कमीत कमी दोन सर्जरी समाजसेवेच्या भावनेतून केल्या जातात. याशिवाय I bank मार्फत वर्षाला शंभर ते एकशे पंचवीस लोकांनी दृष्टीदान केलेले डोळे या हॉस्पिटलमार्फत गोळा करून अन्य हॉस्पिटलशी त्यांचं पुलिंग केलं जातं. अनुराधा आय हॉस्पिटलच्या या वैद्यकीय आणि सामाजिक सेवेचं कौतुक करावं तितकं थोडंच. लोकाः समस्ताः सुखिनो भवन्तु इतकंच म्हणून मी या हॉस्पिटलच्या भरभराटीला माझ्या शुभेच्छा देतो. धन्यवाद.